लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्य परिवहन महामंडळाचे म्हणजेच एस टीचे उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून उत्पादन वाढ होण्यासाठी चालक आणि वाहकांसाठी एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रायोगिक तत्वावर उत्पन्नावर आधारित प्रोत्साहन भत्ता योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रत्येक फेरीचे उत्पादनाचे उद्दिष्ट देऊन ते पूर्ण करून अतिरिक्त उत्पन्न आणणाऱ्या चालक वाहकांना उद्दिष्टापेक्षा वाढीव उत्पन्नापैकी काही रक्कम प्रोत्साहन भत्ता म्हणून देण्यात येणार आहे. नोव्हेंबरमध्ये दिवाळीच्या निमित्तानं प्रवाशांची संख्या वाढल्यामुळे तब्बल नऊशे एक्केचाळीस कोटी रुपये इतके यंदाच्या वर्षातील सर्वाधिक उत्पन्न एस टी महामंडळाला प्राप्त झाले. या महिन्यात एस टीनं दररोज सरासरी साठ लाख प्रवाशांची वाहतूक करून सुमारे एकतीस कोटी रुपये उत्पन्न प्रतिदिन प्राप्त केले आहे. मागील वर्षाच्या तुलनेत ते सव्वीस कोटी रुपयांना जास्त आहेत. मागील वर्षी दिवाळीत दहा टक्के हंगामी भाडेवाढ करण्यात आलेली होती. यंदा ही भाडेवाढ नसताना देखील वाढलेले विक्रमी उत्पन्न हे एस टीवर सर्वसामान्य प्रवाशांचा विश्वास असल्याचं द्योतक मानलं जात आहे. प्रवासी राजा दिन, कामगार पालक दिन यासारखे उपक्रम राबवून प्रवाशांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न या निमित्तानं करण्यात आलेला आहे. प्रवासी तक्रार, प्रवाशांबरोबरची गैरवर्तणूक अथवा उत्पन्न वाढीसाठी अवैध मार्गाचा अवलंब केल्याचं आढळून आल्यास चालक वाहक यांना प्रोत्साहन भत्ता मिळणार नाही, असंही महामंडळानं स्पष्ट केलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.